महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह चक्रीवादळाचा धोका निर्माण होणार. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाल्यामुळे ढगफुटी सदृश पाऊस 10 जिल्ह्यांमध्ये पडणार. यामुळे अतिवृष्टी महाराष्ट्रामध्ये होण्याची दाट शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. थंडावलेला पाऊस आता नव्याने वेग घेईल.
महाराष्ट्रातील हवामानामध्ये खूप विचित्र बदल झालेला आहे. वेळेआधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाला आणि मोठ्या प्रमाणात मान्सूनने धुमाकूळ घातला. त्यानंतर पाऊस अचानक सुट्टीवरती गेला, परंतु आता पाऊस परत येत असल्याची लक्षणे दिसू लागलेत. काही भागांमध्ये या पावसामुळे महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर काही भागांमध्ये उकाड्याचा उन्हाळा दिसून येत आहे. अशी विचित्र स्थिती महाराष्ट्रातील काही भागांमध्ये झाली. पण हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या या 10 जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह चक्रीवादळाचा धोका निर्माण होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. बंगालच्या उपसागरामध्ये घडणाऱ्या बदलांमुळे हवामान तज्ज्ञांचं असं मत आहे की पावसाची तीव्रता खूपच वाढणार. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण होणार. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरात सायक्लोनिक सर्क्युलेशन चक्रीय वादळाची स्थिती निर्माण होणार आहे. या वादळाची तीव्रता देखील जास्त असणार आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. या वाऱ्याचा वेग तर भरपूरच असेल, यामुळे पावसाची तीव्रताही जास्त असणार आहे. बऱ्याच भागांमध्ये या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता ही हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील काही 10 जिल्ह्यांची नावं सांगण्यात आलेली आहेत. त्या 10 जिल्ह्यांमध्ये या चक्रीवादळाचा धोका मोठ्या प्रमाणात असणार, तसेच त्या भागामध्ये ढगफुटी सदृश वातावरणही पाहायला मिळेल. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा वेग कमी होता, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये ही विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे चक्रीय वादळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे हे वादळ महाराष्ट्राकडे धडकणार आहे आणि महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांकडे या वाऱ्याचा कल असेल. त्यामुळे थंडावलेला पाऊस आता पुन्हा नव्याने वेग घेईल. मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल. या चक्रीय वादळाच्या स्थितीमुळे महाराष्ट्रातील पावसाला गती मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जर पेरणी करण्याचा विचार केला असेल तर पेरणी करण्याची घाई करू नये अशी सूचना देखील दिली जात आहे. सध्या हवामानाची पूर्ण स्थिती ही केवळ मान्सूनच्या वाऱ्यावर आणि बंगालच्या उपसागरात निर्माण होणाऱ्या सायक्लोनिक सर्क्युलेशनवरती अवलंबून आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या या स्थितीमुळे या 10 जिल्ह्यांमध्ये नद्या दुथडी भरून वाहणार आहेत. या 10 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस या 10 जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. त्यामुळे वाऱ्याचा वेग देखील भरपूर असणार आहे. घरांवरील पत्रे उडणं, रस्त्यांवर झाडाच्या फांद्या पडणं यासारख्या बऱ्याच घटना घडू शकतात. त्यामुळे नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका अशा सूचना देखील सरकारकडून दिल्या जात आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये बदल घडल्यानंतर हे वारं मुंबईकडे सरकणार आहे. मुंबईकडे हे वारं सरकल्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होईल. त्यानंतरच हे पावसाचं वारं 10 जिल्ह्यांकडे येणार. 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पावसाला सुरुवात होईल.
महाराष्ट्रातील या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट या पावसामध्ये असेल, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. केरळमध्ये मोठ्या प्रमाणात मान्सून दाखल झाला आहे आणि पूर्व मध्य अरबी समुद्रामध्ये सध्या नैऋत्य मोसमी पावसाचं वातावरण तयार होऊन कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची दाट शक्यता वर्तवण्यात आली. बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे या मुसळधार पावसाबरोबरच वादळी वाऱ्याचा सामना देखील नागरिकांना करावा लागणार आहे, कारण पावसांच्या सरीबरोबर वादळ वारा देखील सुटणार आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या 10 जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. पावसाचा वारा श्रीलंका ओलांडून भारताकडे सरकत आहे, त्यामुळे भारतातील महाराष्ट्र आणि केरळ राज्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रातून सौराष्ट्रपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे. त्यामुळे विदर्भापासून मराठवाडा ते उत्तर केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळे हवामान खात्याकडून ज्या 10 जिल्ह्यांची नावं सांगण्यात आली आहेत त्या 10 जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा धोका हा सर्वात जास्त असणार आहे. मान्सूनच्या पॅटर्नमध्ये लक्षणीय बदल झालेला आहे. शेतजमिनीमध्ये रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे बाष्पीभवनाच्या थरामध्ये मोठ्या प्रमाणात बदल होऊन वातावरणामध्ये भोवरे तयार होत आहेत. त्या भोवऱ्यामध्ये बाष्प अडकून वेगवेगळ्या ठिकाणी पसरट असे काळे ढग तयार झाले. त्यामुळे या पसरट ढगांचे रूपांतर ढगफुटी सदृश पावसामध्ये होत आहे. असेच काळे व पसरट ढग या 10 जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळणार आहेत आणि या 10 जिल्ह्यात ढगफुटीचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे. तर चला पाहूया सर्वात मोठा धोका महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस पडणार आहे, त्या जिल्ह्यांची नावं आपण पाहूया. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट या पावसामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्याच प्रकारे या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांचे हाल होणार आहे. त्यामुळे सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. बीडमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे बीडमधील नागरिकांना देखील सतर्क राहावं लागेल. मागच्या अवकाळी पावसामध्ये बीडमधील नागरिकांचं मोठ्या प्रमाणात हाल झालं. मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती बीडमध्ये पाहायला मिळाली. परंतु आता तर खराखुरा पावसाळा सुरू होत आहे आणि या पावसाचा रेड अलर्ट बीड जिल्ह्याला देण्यात आलेला आहे. त्यामुळे बीडमधील नागरिकांना अधिकच काळजी घ्यावी लागेल.
पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची बरसात सुरूच आहे, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये पुढील 2 तासामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील नागरिकांना देखील सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या या चक्रीय परिस्थितीमुळे पुणे शहरामध्ये पावसाचा जोर वाढणार, त्याबरोबर वादळ वारा देखील सुटणार. पावसाची बरसात पुणे शहरामध्ये होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागपूरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. 2 तासामध्ये नागपूरमध्ये मुसळधार पावसाची मोठ्या प्रमाणात बरसात होणार आहे. त्याचबरोबर विजांचा कडकडाट ही पावसामध्ये पाहायला मिळेल. सातारा जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. सातारा जिल्ह्यातील घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. या पावसाची तीव्रता जास्त असल्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात घाट परिसरामध्ये होणार आहे. लातूर जिल्ह्याला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसाची बरसात होईल. या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. त्याचबरोबर वाऱ्यामध्ये पत्र उडणं, झाडाच्या फांद्या पडणं यासारख्या बऱ्याच घटना घडू शकतात. त्यामुळे कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. रायगड जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळेल. रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. रायगडमध्ये मुसळधार पाऊस, अतिवृष्टी पाहायला मिळेल. रायगडमध्ये सतत पावसाची धार सुरूच आहे, परंतु पुढील 2 तासामध्ये रायगडमध्ये चक्रीय वादळ देखील सक्रिय होणार आहे. त्यामुळे रायगडमध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट पाहायला मिळणार. मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस हिंगोली जिल्ह्यामध्ये पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. हिंगोली जिल्ह्यातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार. धाराशिवमध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला होता, तसाच धुमाकूळ आता या 2 तासामध्ये पाहायला मिळणार. धाराशिवमध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटून नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्यामुळे हवामान खात्याकडून नागरिकांना आधीच सावध राहण्याचा इशारा देण्यात आलाय. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार. नैऋत्य मोसमी वारं मुंबईकडे सरकणार आहे. त्यामुळे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश वातावरण निर्माण होणार आहे. अतिवृष्टीचा इशारा मुंबईला देण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये काळे व पसरट ढग पाहायला मिळतील. ढगफुटी सदृश पाऊस मुंबईमध्ये पडणार. मुंबईमधील नागरिकांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या 10 जिल्ह्यांमध्ये असेल तर नागरिकांना सतर्क राहावं लागेल. या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर या पावसामध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाटही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. या पावसाची तीव्रता जास्त असणार आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.